काँग्रेस नेते सुनील केदार यांना मोठा दिलासा, शिक्षेला स्थगिती देत हायकोर्टाकडून जामीन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुनील केदार यांना मुंबई न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने मोठा दिलासा दिलेला आहे. नागपूर खंडपीठाने त्यांच्या शिक्षेला स्थगिती देत जामीन देखील मंजूर केला. सुनील केदार हे मागच्या बावीस दिवसांपासून जामिनावर होते. त्यांनी या काळात कधी पळून जाण्याचा किंवा साक्षीदारांना धमकावण्याचा प्रकार केला नाही. जामीन अटींचे पालन केले हा सुनील केदार यांच्या वकिलांचा युक्तिवाद न्यायालयाने मान्य करत केदार यांना जामीन दिलाय. कोर्टाने शिक्षेला स्थगिती दिल्याने आता त्यांची रद्द झालेली आमदारकी पुन्हा मिळण्याची शक्यता आहे. सुनील केदार हे बँकेचे अध्यक्ष या नात्याने शेतकऱ्यांच्या पैशाचे संरक्षक होते. त्यांनी थंड डोक्याने विचार करून हा गुन्हा केला. हा सरकारी पक्षाचा दावा न्यायालयाने फेटाळून लावला. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील घोटाळा प्रकरणी सुनील केदार यांच्यासह इतरांना सत्र न्यायालयाने पाच वर्षांची शिक्षा सुनावली होती. केदार यांनी या निकालाला आव्हान देत शिक्षेला स्थगिती आणि जामिनासाठी नागपूर खंडपीठात धाव घेतली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.